नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण गाण्याचा कार्यक्रम.
थांबा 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 थांबा. हा, बरोबर आहे. काकी लाव. माझ्याकडे दे. नाही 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 नाही.
आधी आपण भाताचा काना Ghana भरणार आहोत. भात बघा कसं घेतायत.
घेतला नाही, घेतला नाही. लाव चालू, डोकं लाव. ए पोसा लाजती जरा फरशी आहे. नको नको. गाणं नवरीचा गाणं बरा, अठरा वाजले बारा, पहिली नवरीचा गाणं भरा. पहिली बाबांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
गाणं म्हटलो.
रेशमा काकी, ओ रेशमा काकी, ओ रेशमा काकी, माईक पाठीमाग आहे, तो पुढे घ्या. पायाखाली वायर होती, पायाखाली वायर बघा. बापरे, वायर आली होती ना इथे माईकची. कुठं आहे माईक? माईक कुठं आहे? हा, मग
सायली आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
ठेवून बटर आहे बघ बघ. काके काके.
सायली नवरीचा Ghana भरा,
वाजले बारा, सायली नवरीचा गाणं भरा.
वाजले बारा,
सायली नवरीचा गाणं भरा.
आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा.
सायली नवरीचा गाणं भरा. आठ वाजले बारा, सायली नवरीचा गाणं भरा.
सायली बाबांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली बाबांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
सायली बाबांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
सायली बाबांच्या चरणी जाते,
नंतर
पाटावर उभी राहते. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा.
पा-
वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. सायली आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
बघ, बटन आहे बघ, बघ.
चरणी राहते, नंतर पाटावर उभी राहते.
काकी, काकी.
सायली आईच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. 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 सायली भाऊंच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली भाऊंच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली भाऊच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली भाऊच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा.
वाजले बारा, सायली नवरीचा Ghana.
आठ वाजले बारा, सायली नवरीचा Ghana भरा. सायली मामांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली मामांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली मामांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते. सायली मामांच्या चरणी जाते, नंतर पाटावर उभी राहते.
ए, माझा पडाल पडेल म्हातारी. ए, म्हातारी पडाल ना.
होय. घाबरवला ना. आपल्याला बरं झालं. कसं काय? असा कसा काय?
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs>
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.